नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे कावेरी ही एस के डेव्हलपर्सच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि तिथे आल्यानंतर तिला दोन मिनिट थांबायला सांगितलेलं असतं. इतक्यात ऑफिसचे एम्प्लॉईज लंच टाईम करत असतात आणि लंच टाईम असल्यामुळे ते डायनिंग टेबलवरती जाऊन बसलेले असतात. इथे कावेरी ही तिथे येते आणि त्यांना विचारते, मी ते बसून जेवू शकते का? त्यानंतर ते एम्प्लॉई म्हणतात, हो हो तुम्ही बसू शकता. ॲक्च्युली कावेरीला जेवायचं नसतं, परंतु तिने घरून आणलेल्या सर्व प्रोडक्टची तिला मार्केटिंग करायची असते. ही तिची हिडन स्ट्रॅटेजी असते आणि ती बसल्या बसल्या घरून आणलेले लोणचं, लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं, विविध प्रकारच्या ज्या काही चटण्या असतात, पापड देखील तिने तळून आणलेले असतात, हे सर्व डबे बाहेर काढून तिथे बसलेल्या प्रत्येक एम्प्लॉईच्या ताटामध्ये जाऊन टेस्टसाठी थोडं थोडं सगळ्यांना देत असते. आणि याचा परिणाम म्हणजे की तिने आणलेले सर्व पदार्थ आहेत ते प्रत्येक एम्प्लॉईला खूपच जास्त आवडतात आणि प्रत्येकजण तिला येऊन म्हणतात की अरे वा, काय छान टेस्ट आहे, आमची पण ऑर्डर घ्या. त्यानंतर कावेरी म्हणते की हो हो, आम्ही ऑर्डर पण ॲक्सेप्ट करतो आणि पत्ता द्या, तिथे आम्ही तुमच्या ऑर्डर नक्कीच पोच करू शकतो. ही तिची बिझनेस स्ट्रॅटेजी हिडन असते आणि त्यात ती सक्सेसफुल झालेली असते. तिने आणलेले सर्व पदार्थ त्या ॲम्बियन्समधील सर्वांना आवडलेले असतात आणि सर्व लोक तिच्या आजूबाजूला गोळा होतात आणि तिला म्हणतात की मॅडम आमची ऑर्डर घ्या, आमची ऑर्डर घ्या, असं म्हणत प्रत्येकजण स्वतःचे नाव आणि त्यांचा ॲड्रेस तिथे तिला सांगत असतात आणि ती छोट्याशा नोटबुकमध्ये या सर्वांच्या ऑर्डर्स असतात त्या लिहून घेत असते. ती म्हणते की मी तुमच्या सर्वांना ऑर्डर अगदी वेळेत पोच करते. आणि अशा पद्धतीने आपल्याला दिसत आहे की कावेरीचं जरी प्रेझेंटेशनची लॅपटॉपची बॅग यशकडे गेली तरी तिने हार न म्हणता तिने आणलेले सर्व प्रोडक्टचं मार्केटिंग अगदी योग्य त्या संधीची वाट पाहत तिने मार्केटिंग केलेलं असतं आणि तिथे जमलेल्या सर्वांना तिने जिंकलेलं असतं आणि यातूनच तिला खूप सारा प्रॉफिट देखील होणार असतो. खरंच तिच्या जिद्दीला आपल्याला नक्कीच अभिमान वाटायला हवा आहे. कावेरीने सर्वांची ऑर्डर घेत असताना ऑफिसचे जे मेन मॅनेजर्स असतात, म्हणजे एम डी आणि मेन मॅनेजर असतात, ते तिथे मागे आलेले असतात आणि त्यांना समजतं की कावेरीचं प्रेझेंटेशन आहे परंतु हिने देऊ शकलेलं नाही आहे. कावेरी त्यांनाही कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते आणि त्यांना म्हणते, एक्सक्यूज मी सर, मी आणलेले हे पदार्थ प्लीज तुम्ही टेस्ट कराल का, असं म्हणून त्यांना देखील ते पापड वगैरे त्यांना देते आणि मॅनेजर देखील ते चाखतात आणि त्यांना म्हणतात, कावेरीला म्हणतात की खरंच खूप छान टेस्ट आहे याची, अगदी हिडन हिडन टॅलेंट आहे तुमच्यामध्ये, असं मॅनेजर तिला बोलून गेलेले असतात. त्यानंतर तिला देखील खूप आनंद होतो, परंतु मॅनेजर म्हणतात की हे सर्व ठीक आहे, परंतु जर तुम्ही प्रेझेंटेशनच नाही दिलं तर आम्ही तुमची ऑर्डर स्वीकारू शकणार नाही आणि आम्ही काहीही करू शकत नाही आहे. जस्ट हाफ ॲन आवरमध्ये तुमचं प्रेझेंटेशन जे काही आहे ते तुम्ही अरेंज करा आणि आमच्यासमोर स्वतःला प्रेझेंट करा, असं तिला त्या मॅनेजर्सनी सांगितलेलं असतं. तर मित्रांनो, पाहूया येणाऱ्या भागामध्ये कावेरी आपलं प्रेझेंटेशन कसं प्रेझेंट करणार आहे आणि तिला ज्या ऑर्डर्स आहेत त्या मिळणार आहेत का आणि बिझनेस पुढे कसा रन करणार आहे. तर छान छान एपिसोडसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि या मालिकेला देखील तुमचं भरभरून प्रेम द्या. Thank you so much.